नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं माझ्या All in One YouTube चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये मराठी सुगमभारती इयत्ता सहावी पाठ क्रमांक नऊ चला पुढे चला पुढे या पाठाचे प्रश्न आणि उत्तरे पाहणार आहोत. त्यातला पहिला प्रश्न आहे प्रश्न एक, कोण ते लिहा. अ आणखी पाच मिनिटांनी उठतो ग म्हणणारा. उत्तर आहे प्रतीक. आ अरे धावणं माझा प्राण म्हणणारी. उत्तर आहे नदी. ई नाचत बागडत येणारी. उत्तर आहे झुळूक. ई मोठ्या शिस्तीने गाहीने जाणारी. उत्तर आहे मुंगी. पुढचा प्रश्न आहे प्रश्न दोन, एक दोन वाक्यात उत्तरे लिहा. तर आपल्याला इथे एक ते दोन वाक्यात प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. पहिला प्रश्न अ आहे, सुधाताई प्रतीकला काय सांगत होत्या? उत्तर, सुधाताई प्रतीकला आता सात वाजले, सूर्य वर आला, उठ असे सांगत होत्या. आ प्रतीकला उत्साहाचे पंख का फुटले? उत्तर आहे प्रतीक उठला आणि गॅलरीत आला. बाहेरचे प्रसन्न वातावरण पाहून प्रतीकला उत्साहाचे पंख फुटले. पुढचा प्रश्न आहे ई प्रतीक नदीला काय म्हणाला? उत्तर, प्रतीक नदीला म्हणाला, किती करते धावपळ, घेना विसावा एक तरी पळ, कसा येत नाही तुला थकवा, कोठून मिळतो उत्साह नवा नवा. पुढचा प्रश्न ई आहे, झुळूक पुढे जाताना काय करत होती? उत्तर, झुळूक पुढे जाताना झाडाखालची पान उडवत त्यांच्याशी खेळत होती. पुढचा प्रश्न आहे उ मुंग्यांनी प्रतीकला कोणता संदेश दिला? उत्तर आहे उत्साह कायम मनात ठेवून सतत पुढे जात राहणे हा संदेश मुंग्यांनी प्रतीकला दिला.
पुढचा प्रश्न आहे प्रश्न तीन, खालील शब्द समूहांना दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडा. एक, शीड घालणे. पर्याय एक अ आहे शिट्टी वाजवणे, आ आहे आनंद व्यक्त करणे, ई आहे मित्राला बोलावणे. उत्तर आहे आ आनंद व्यक्त करणे. दोन, उत्साहाचे पंख फुटणे. ऑप्शन अ आहे नवीन पंख येणे, आ आहे उत्साहाने आकाशात उंच उडणे, ई आहे खूप उत्साह येणे. उत्तर आहे खूप उत्साह येणे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न चार, प्रतीकला वाटेत कोण कोण भेटले? त्यांनी प्रतीकला कोणता उपदेश केला? तर आपल्याला इथे प्रतीकला वाटेत कोण कोण भेटलं हे लिहायचं आहे आणि त्यांनी प्रतीकला कोणता उपदेश केला हे पण लिहायचं आहे. तर उत्तर आहे प्रतीकला वाटेत सूर्य, नदी, झुळूक व मुंग्या भेटले. त्यांनी प्रतीकला हा उपदेश केला, चला पुढे चला पुढे, देतो आम्ही संदेश, तोच मिळवून देईल सर्वांना सुयश. प्रश्नांची उत्तरं व्यवस्थित आपल्या वहीमध्ये लिहून घ्यायची आहेत. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करायला विसरू नका. पुढचा प्रश्न आहे प्रश्न पाच, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ, तुम्ही रोज किती वाजता उठता? तुम्ही रोज किती वाजता उठता हे ते लिहायचं आहे. उत्तरही आहे मी रोज सात वाजता उठतो. आ, तुम्ही सकाळी फिरायला जाता का? तुम्ही जाता का सकाळी फिरायला? जात असेल तर हो म्हणून इथे लिहायचं आहे. हो, आम्ही सकाळी फिरायला जातो. ई, आईने उठवलं तर उठता की स्वतःहून उठता? तर तुम्ही काय करता, आईने उठल्यावर उठता की स्वतःहून उठता ते लिहायचं आहे. उत्तर आईने उठवले तर उठतो. पुढचा प्रश्न आहे प्रश्न सहा, अ, खालील शब्दांचे समानार्थी शब्द लिहा. एक, उत्साही. उत्साहीचा समानार्थी शब्द आहे स्फूर्तिदायी. दोन, कंटाळा. कंटाळाचा समानार्थी शब्द आहे आळस. तीन, आनंद. आनंदचा समानार्थी शब्द आहे हर्ष. चार, थकवा. थकवाचा समानार्थी शब्द आहे क्षीण. पुढचा प्रश्न आहे खालील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहा. दिवस विरुद्धार्थी शब्द आहे रात्र. दोन, लांब. लांब लांबचे विरुद्धार्थी शब्द आहे जवळ. प्रश्न सात, धावून पळून यांसारखे शब्द लिहा. तर आपल्याला पाठात आलेले धावून पळून यांसारखे आपल्याला शब्द लिहायचे आहेत. उत्तर आहे नाचून गाऊन, जाऊन येऊन, थकून भागून, करून सवरून. पुढचा प्रश्न आहे प्रश्न दहा, सतत काम करणाऱ्या प्राणी व पक्ष्यांची नावे लिहा. तर आपल्याला इथे सतत काम करणाऱ्या प्राण्यांची आणि पक्ष्यांची नावे लिहायची आहेत. प्राणी घोडा, बैल, गाढव, मुंगी आणि पक्षी, सुतार पक्षी, मधमाशी. खालील चित्रांना दोन दोन विशेषण लावा. तर आपल्याला इथे खाली जे चित्र दिलं त्यांना दोन विशेषण लावायचे आहेत. आता फुलपाखरू दिलेले आहे, आपल्याला कोणते दोन विशेषण लावता येईल फुलपाखरांना? ते सुंदर पण आहे आणि रंगबिरंगी पण आहे, हे दोन विशेषण लावता येईल. ससा, ससाला दोन विशेषण कोणते लावता येईल? पांढरा असतो आणि तो भित्रा असतो. गुलाब, गुलाबला कुठले दोन विशेषण लावता येईल? लाल असतं आणि ताजे असतं. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर माझ्या All in One YouTube चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.